नक्की नागच आहे का पण?
हा नाग आहे, नाग आहे.
कसं ओळखलं नाग आहे?
शंभर टक्के नाग आहे.
बघायला तर पूर्ण.
कुठे दादा?
त्याच्यात खाली आहे, त्या बॉक्स मध्ये खाली.
हे खाली आहे का? लक्ष तर लयच भारी ठेवलंय, मांडी घालूनच बसलेत दादा.
नाही, मागं, आलं बाहेर.
तिकडून दिसतोय, तिकडून दिसतोय,
हा, वरून बघा,
वरून दिसतोय का?
काय रे तुम्ही मांजराला हे करताय?
ह्या बॉक्स मध्ये आहे ना?
अलीकडं.
अयो लय जड आहे हो बॉक्स.
ऐका ऐका ना, खाट काढू आम्ही वरची वर.
हा.
तिकडे येईल ना, इकडे हो. पळून जाते. नाही इकडं एक साईडला हो बाळा.
नाही नाही, बाहेर जा तिकडे. यांचे लहान मुलं असतात ते खेळतात.
इकडे ठेवू का?
ठेवा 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 ठेवा.
बाहेरून आला घरात?
कुणीकडून आलं माहित नाही.
म्हणजे पाहिलं तेव्हा घरातच होता.
पण इथे लहान मुलं खेळत होते.
हा, लहान मुलं खेळतात का? काळजी. मांजराने बघितलं होय? हा, आता होतंय होतं एक मांजर होत.
नंतर हिने बघितलेलं.
त्यांनीच पकडा आला खुरड्यातला साप, लय मोठा होता.
नाग होता.
नाग होता.
नाग होता.
ए बुरे थांब तू.
बाबा ते सोफाड वगैरे
थांब, उचला इकडून.
मामा याला ओढत साईडला पहिले.
काय काय नाही, निवांत घ्या तुम्ही. त्या बॉक्स मधून जाणार नाही तू कुठे.
पलीकडे जागा नाही ना?
या इकडे ठेवा फक्त.
फेका इकडे.
फेका ना, फेका ना, फेका.
चला थांबा तुम्ही.
चांगला आहे मोठा.
हा?
चांगला मोठा आहे. अबे, इकडे खाला काय येतं, खाला काय येतं, हा.
मोठा आहे, दोन आहे काय काय?
हे इथं बसलाय.
फळे फळे काढा.
हे काय या फळीपाशी बसलाय. तर नाग आहे बघा, आणि कशात जाऊन बसलाय बघा. घरात मध्ये त्यांनी असं खॉट आणि खॉट खाली सामान ठेवलंय. आणि बऱ्याचदा आपण ग्रामीण भागात राहत असेल तर आपली खॉट अशी आहे, त्याच्या खाली सगळं सामान बसतं, राडा वाटत नाही, त्यामुळे आपण सगळे काही जे सामान आहे ते खॉट खाली लावून देतो. आणि मांजराने साप पाहिलाय, मांजरामुळं इथे साप आहे हे कळलं. हे नागजातीचा साप आहे हे बघा.
ए यार, वाना मागे तुम्ही इथं ते येईन नाही का? नाही का पाहता? तुला पाहता येईन का?
नंतर खाली यायचं
चांगलं मोठा आहे.
तर ज्यावेळेस घाबरतो त्यावेळेस फन काढतो, आणि ज्यावेळेस फन काढतो त्याच्यावरच्या फणीवरचं जे चिन्ह असतं ते सुद्धा लगेच उठून दिसतं. त्याला भीती जाणवली आता मी आहे. विषारी जातीचा साप आहे नाग, म्हणजे हा एक विषारी साप असतो मित्रांनो.
काय हो?
हे बघा लगेच अटॅकच केलं त्याने.
ए खाट मोडेल मग खाली. खाट मोडेल.
आतमधूनच आवाज देतो.
खाट मोड मागवा.
खूप म्हणजे खूप चपळ आहे, त्याला जागा कुठेच नाहीये जायला, हे कुठेच जागा नाहीये, त्यामुळे आतूनच अटॅक करतोय तो.
मोडेल खाली. ते वर नाग आहे दिसला का?
अ, सुंदर फन आहे, फनवर एक चिन्ह दिसेल तुम्हाला.
लय मोठा नाव नाग आहे.
घाबरल्यामुळे फन काढतोय.
खाट खाट.
पकडून जाते.
काहीतरी खाल्लंय ना वाटतं.
त्याने काय खाल्लं नाही.
नाही ना?
मला वाटलं व्हिडिओ कुठे गेला?
माझ्या पिशवीला धक्का नका लावू.
कसा आवाज आहे त्याला?
मोठे काय?
पाणी पिऊ कसं फसलं त्याचं
पाणी
आवाज मारते बघा आतमधून.
पाणी
दहा मिनिटात काय होणार असलं?
कसले हे बघा ना, कोणी कसलं काढलंय बापरे.
ये ना ते दिसेल तुम्हाला, मागवा. पकडायला काय ते? आपा मागवा दादा, मागवा दादा.
सेम डिझाईन असेल.
जा, मागवा दादा, बघू दे.
आवाज आवाज.
सारखं दादा बाजूला. घाबरू नका.
नाही.
साप तुझ्यापर्यंत नाही.
कसला आवाज आहे?
दोन.
जा ना बाहेर, जा ना. बाहेर, बाहेर, बाहेर जा.
फोनला डेंजर काढ.
नाही तिकडं.
मम्मी तिकडच घ्या ना त्याला.
नाही, तुम्ही घाबरू नको, व्हिडिओ काढतो.
मी काढते पण ते तिकडच घ्या ना.
आवाज गडबड नका करू तुम्ही कोणी.
नाही नाही नाही.
बाहेर पळ. चला बाहेर हो तुम्ही. बाहेर व्हा म्हणलं तिथं बघत आहे तुम्ही. बाहेर व्हा ना तुम्ही, व्हा बाहेर पळा.
यार बाहेर बाहेर.
घाबरू नका तुम्ही, घाबरू नका.
नाही.
घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका.
घाबरू नका.
नाही. ओ सटकलं तर येईल माझ्याकडं.
नाही येणार, सटकून नाही देणार. तर आता पॅक करू आपण. चपळ येतो लय.
आहे ना, कसलं आलं असेल बरं असं घरात कुत्र्या.
शिव्या नाही द्यावा बाळा. सापाला आपण शंकराला जातो त्यावेळेस आपण देव मानतो आणि आता
हा. नाही नाही तसं नाही, पण तू कसं आलं असेल ना.
हे बघ, चुकून आला तो गारव्याला. ऊन किती पडले.
हो.
ऊन लय पडले ना बाहेर, तर थंड थंड मुळे आला तो.
आता हे तुम्ही गे- नेल्यावरती हे नाही ना असं हे का सुटायचं.
बदला गेले येणार आता. सापाची भीती आहे ना लोकांच्या मनात लय.
हा.
साप बदला घेतो, साप असं करतो, नाग दूध पितो.
काय नाही.
दूध नाही पित कोणताच साप.
आहे ना.
हे दूध नाही पित. लोकांनी अंधश्रद्धा पांगवल्या.
उभं नारळ वारुळ ते पांढरं वारुळ डायरेक्ट पांढरे करून टाकतात.
हा? वारुळ हे मुंग्यांसाठी आहे. साप वारुळामध्ये नाही राहत.
हा, बरोबर.
नाही ना.
कस काय राहील आतमध्ये? मुंग्यांनी बनवलं ते. चुकून फक्त त्याला समजा काही कोणतरी मारायला गेलं वगैरे, त्याला कुठं
दिसलं हा, ते
तर ते
जागा नाही भेटली.
बचावासाठी जाते ते.
बचावासाठी आणि तर नंतर निघून जात त्याच्यातून. पण ते लोकांचं हे.
फोनीला डेंजर काढले ते पण.
राहू दे, राहू दे.
बस.
पकडल्याबद्दल.
Thank you का? हळू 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 हळू. आता नका ठेवू तिथं, आडगळ नका ठेवू जास्त.
आता हो, आता नका ते. पूजा.